नमस्कार मित्रांनो, 2024 मध्ये होणाऱ्या ज्या पूर्व परीक्षा आहेत किंवा 2024 मध्ये होणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून चालू घडामोडीचा जो विषय आहे तर त्या संदर्भामध्ये आपण एक चालू घडामोडी रिविजन सिरीज म्हणून चालू केलेले आहे. तर त्यामध्ये मेन फोकस हा कंबाईन पूर्व परीक्षेचा असणार आहे. म्हणजे कंबाईन पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण चालू घडामोडी या विषयांवर माहिती घेणार आहे किंवा महत्त्वाचे जे टॉपिक आहेत तर त्या टॉपिक विषयी आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे आणि ते टाकणार आहे तुम्ही, जेणेकरून तुमच्या त्या फ्री टाइम मध्ये तुम्ही ते रिवाइज करू शकता. म्हणजे जेवताना असेल, व्यायाम करताना असेल, जिम करताना असेल किंवा ग्राउंडवर वॉकिंग वगैरे करत असताना असेल, तुमच्या ज्या फ्री वेळेत आहेत तर त्या वेळेत तुम्ही या व्हिडिओ पाहून रिव्हिजन करू शकता. तर त्या पद्धतीने आपण टार्गेट 60 किंवा चालू घडामोडी रिविजन सिरीज हे नवीन टॉपिक किंवा नवीन सिरीज चालू केलेली आहे. तर व्हिडिओ सिरीज असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कुठले कुठले टॉपिक कव्हर करणार आहे तर ते बघणार आहेत. तर त्या टॉपिकची माहिती आपण पुढे दिली आहे. तर एक मिनिट, तर त्यामध्ये चालू घडामोडी रिविजन सिरीज हे बघा. तर त्यामध्ये महत्वाचा म्हणजे किंवा पहिला टॉपिक आहे राजकीय घडामोडी असतील, त्यामध्ये आर्थिक घडामोडी असतील, अहवाल किंवा निर्देशांक असतील, कृषी व पर्यावरण विषयक घडामोडी असतील, विज्ञान तंत्रज्ञान विषयक घडामोडी असतील किंवा संरक्षण घडामोडी असतील. संरक्षण घडामोडीमध्ये जहाजे असतील, पाणबुडे असतील, विमाने असतील किंवा क्षेपणास्त्रे असतील, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये किंवा या सिरीजमध्ये पाहणार आहे. त्यानंतर अंतरिक्ष घडामोडी असतील, तसेच क्रीडा घडामोडी, त्यानंतर charchetil vyakti असतील म्हणजे अपॉइंटमेंट झालेले किंवा ज्यांचं निधन झालेले आहे जे त्या व्यक्ती charchetil vyakti असतील किंवा राज्य स्तरीय किंवा राष्ट्रीय स्तरीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे पुरस्कार आहेत त्या सर्व पुरस्कारांची माहिती आपण या येथे किंवा यामध्ये घेणार आहे. तसेच सरकारी योजना असतील किंवा सरकारी कार्यक्रम असतील त्याबद्दलही ती माहिती आपण घेणार आहे. त्याचबरोबर प्रादेशिक घडामोडी असतील, तसेच आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, त्यानंतर महोत्सव असतील महत्वाच्या किंवा परिषदा असतील, तसेच समिती आयोग, सरकारी आयोग किंवा समिती आयोग सरकारच्या, त्यांचा अभ्यास आपण येथे करणार आहे. त्यासोबतच चर्चेतील पुस्तके जी आहेत म्हणजे 2023 किंवा 2024 मध्ये जे चर्चेमध्ये पुस्तक राहिले त्यांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या पहिल्या पहिल्या घडामोडी आहेत किंवा प्रथम महिला असेल किंवा प्रथम पुरुष असेल किंवा प्रथम घडलेली जी घटना आहे त्याच पहिल्या पहिल्या ज्या घटना आहेत त्या अत्यंत इम्पॉर्टंट असतात, कारण ऑनलाईन मध्ये त्या परीक्षेसाठी येऊ शकतात, त्यामुळे त्याही आपण इथे बघणार आहे. तसेच दिनविशेष असेल किंवा महत्वाचे जे तारखा आहेत 2023-24 मध्ये त्या परीक्षेसाठी येऊ शकतात, त्याही आपण येथे बघणार आहे. या सिरीजचा फायदा तुमच्या परीक्षेसाठी सगळ्यांना व्हावा एवढाच उद्देश आहे. पहिल्यांदा जर चॅनलवर असेल तर MPSC Brothers या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.